ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून कल्याणात आयोजित करण्यात आलेल्या रोजगार आपल्या दारी उपक्रमामध्ये तब्बल शेकडो जणांना नोकऱ्या प्राप्त झाल्या, ज्यामध्ये काही शासकीय विभागातील पदांचाही समावेश असून निवड झालेल्या उमेदवारांना या ठिकाणी लगेचच नियुक्तीपत्रही देण्यात आली आहेत. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने आणि शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून या रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. राज्य सरकारच्या शासन आपल्या दारी उपक्रमाच्या धर्तीवर कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या पुढाकाराने रोजगाराच्या शोधात असणाऱ्यांसाठी हा उपक्रम राबवण्यात आला होता, ज्यामध्ये नवी मुंबई, सेंट्रल, वेस्टर्न हार्बर आणि ठाणे कल्याण भागातील 45हून अधिक नामांकित खाजगी कंपन्यांचा सहभाग होता. Banking, hospitality, e commerce, hotelling, overseas आदी प्रमुख क्षेत्रातील 4000हून अधिक रिक्त पदांसह शासकीय विभागातील काही निवडक पदेही या मेळाव्याच्या माध्यमातून भरण्यात आली. कल्याण पश्चिमेच्या वायलेनगर येथील साई हॉलमध्ये झालेल्या या रोजगार मेळाव्यासाठी कल्याण डोंबिवलीसह आसपासच्या परिसरातील तरुण तरुणींची तुफान गर्दी झाली होती. या ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या कंपनीच्या प्रत्येक स्टॉलवर इंटरव्ह्यूसाठी अक्षरशः रांग लागली होती. अशा प्रकारचा इतका भव्य मेळावा आयोजित करून आमदार विश्वनाथ भोईर यांनी आमच्यासारख्या इच्छुक उमेदवारांसाठी खूप मोठी संधी प्राप्त करून दिली आहे. आपल्यासारख्या सामान्य युवकाला शासकीय विभागात नोकरी मिळणं म्हणजे खरोखरच स्वप्नवत असल्याची प्रतिक्रिया मयूर पाटील या युवकाने दिली आहे.
कल्याण शहर शाखेच्या वतीने आज भव्य असं रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. 45 प्रायव्हेट कंपन्या आणि काही शासकीय सेवेतील पदे असं मिळून 4000 4500च्या जास्त नोकऱ्या उपलब्ध आपण केलेल्या आहेत. नोकरी आपल्या दारी हे ब्रीदवाक्य घेऊन आम्ही हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. आणि शिवसेना कल्याण शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक असतील, शिवसैनिक असतील, यांनी सर्वांनी ह्या रोजगार मेळाव्यासाठी फार प्रयत्न केले, खूप मेहनत घेतलेली आहे. आणि शिवसेनेचं एक ब्रीदवाक्य आहे की बाबा 80% समाजसेवा आणि 20% राजकारण. 80%च्या समाजसेवेतून बेरोजगार युवकांना रोजगार देणं हे सुद्धा शिवसेनेचं कर्तव्य आहे, आमचं कर्तव्य आहे, असं समजून आम्ही हा रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे.
सो आता मला किती लोकांना जॉब?
आता.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.